नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ MPSC गुरुमध्ये मी RJ Priya पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. काय मग विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ MPSC गुरु तुम्ही ऐकतच असाल आणि मला खात्री आहे की आमचा हा रेडिओ तुम्हाला आवडतो, कारण तुम्हाला हवी असणारी माहिती ही तुम्हाला हवी तेव्हा मिळू शकते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ही माहिती चालता बोलता फिरता कुठेही ऐकू शकता. मग विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्यक्तिविशेष या सत्रात आपण एका आणखी महत्त्वाच्या व्यक्तीविषयी जाणून घेणार आहोत. कोण आहे ती व्यक्ती? मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अशा काही व्यक्ती ज्या इतिहासात अजरामर झाल्या आहेत, त्याच व्यक्तींची जीवनगाथा आपण या सत्रात जाणून घेत असतो. देशाच्या सुरक्षेसाठी 24 तास सीमेवर करडी नजर ठेवणाऱ्या भारतीय सैनिकांच्या शौर्याच्या कथा तुम्हाला ठाऊकच आहेत. मातृभूमीच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असणाऱ्या जवानांनी कित्येकदा आपल्या अतुलनीय शौर्याचं दर्शन घडवलं आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, यावरून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आज आपण अशाच एका सैनिकाविषयी जो मातृभूमीचं रक्षण करता करता अमर झाला अशा एका व्यक्तीविषयी जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या व्यक्तीविषयी सांगायचं झाल्यास सर्वात कमी वयात या व्यक्तीला परमवीर चक्र मिळालेलं आहे. कोण आहे ही व्यक्ती? तर त्या व्यक्तीचं नाव आहे Arun khetrapal. Arun khetrapal हे भारतीय सैन्यातील अधिकारी होते. सेकंड लेफ्टनंट या पदावर ते भारतीय सैन्यात होते. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धातील बसंतरच्या लढाईमधील दाखवलेल्या शौर्याबद्दल त्यांना परमवीर चक्र हा भारताचा सर्वोच्च लष्करी बहुमान मरणोत्तर दिला गेला. Arun khetrapal यांचा जन्म 14 ऑक्टोबर 1950 रोजी पुण्यात झाला. Arun khetrapal यांच्या कुटुंबाला सैनिकी सेवेचा मोठा इतिहास आहे. त्यांचे वडील लेफ्टनंट कर्नल, नंतर ब्रिगेडियर ML khetrapal म्हणून होते. भारतीय सैन्याच्या कोर ऑफ इंजिनियर्समध्ये ते अधिकारी होते. Arun khetrapal यांनी 1967मध्ये राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमध्ये म्हणजेच NDAमध्ये प्रवेश घेतला. तेथून उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांनी भारतीय सैनिकी अकादमीमध्ये प्रवेश घेतला. जून 1971मध्ये त्यांना 17 पुणा हॉर्सेसमध्ये तैनात केले गेले. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर ज्यावेळेला त्यांनी भारतीय सैन्यात प्रवेश केला त्यावेळेला बसंतरच्या लढाईमध्ये ते सहभागी झाले. 2001 सालची गोष्ट, जेव्हा पाकिस्तान आणि भारत या दोन देशांदरम्यान लोकांचे येणे जाणे चालू झाले होते, तेव्हा 81 वर्षाच्या निवृत्त ब्रिगेडियर ML khetrapal यांच्याजवळ पाकिस्तानच्या एका ब्रिगेडियरचा संदेश आला. तो पाकिस्तानी अधिकारी भारताच्या ह्या निवृत्त ब्रिगेडियरला वारंवार पाकिस्तानात येण्याचं निमंत्रण पाठवत होता. पाकिस्तानात येऊन काही वेळ राहण्याची विनंती करत होता. ब्रिगेडियर khetrapal यांनी बराच काळ त्यांच्या ह्या निमंत्रणाकडे दुर्लक्ष केलं, पण काही दिवसांनी त्यांनी ह्या पाकिस्तानी अधिकाऱ्याला भेटण्याचा निश्चय केला.
ब्रिगेडियर khetrapal यांची अशी इच्छा होती की एकदा तरी पाकिस्तानातील सरगोधा येथील त्यांच्या वडिलोपार्जित घराला बघावं. लाहोर येथे राहणारं ब्रिगेडियर ख्वाजा मोहम्मद नसीर यांनी khetrapal यांच्या व्हिसा आणि इतर कागदपत्रांची व्यवस्था केली. नसीर यांचं संपूर्ण कुटुंब, नोकर चाकर या सर्वांनी ब्रिगेडियर khetrapal यांचं स्वागत केलं. त्यांनी khetrapal यांना कुठल्याही प्रकारची कमी होऊ दिली नाही. 3 दिवस khetrapal तिथे राहिले. त्या 3 दिवसांमुळे khetrapal आणि नसीर यांच्यात एक आपुलकीचं नातं बनलं. पण khetrapal यांना एक गोष्ट अजून सतावत होती, ती म्हणजे एक पाकिस्तानी अधिकारी त्यांना एवढा मानसन्मान आणि प्रेम का देत आहे. जेव्हा khetrapal यांची परतायची वेळ आली तेव्हा ब्रिगेडियर नसीर यांनी khetrapal यांना म्हटले की सर, एक गोष्ट आहे जी खूप वर्षांपासून मला तुम्हाला सांगायची होती, पण मी कसं सांगू हे मला कळत नाही. तुमची सेवा करण्याची संधी मिळाली यासाठी मी स्वतःला नशीबवान समजतो, पण त्यामुळे आता मला हे सांगताना आणखीन त्रास होत आहे की अरुण यांची हत्या माझ्या हातूनच झाली होती. अरुण म्हणजेच सेकंड लेफ्टनंट Arun khetrapal, भारताचा सर्वात कमी वयाचा परमवीर चक्र विजेता अधिकारी. 1971च्या या युद्धात बसंतर लढ्यात पाकिस्तानजवळ 5 बटालियन होत्या आणि भारताजवळ केवळ 3. त्यावेळी 3 टँकसोबत 17 पुणा हॉर्सच्या सेकंड लेफ्टनंट Arun khetrapal यांना समोरून येणाऱ्या पाकिस्तानी 13 लान्सर्सच्या पॅटन टँक्सना रोखण्याची जबाबदारी सोपवण्यात आली. हा 21 वर्षांचा तरुण सैनिक समोरून येणाऱ्या स्क्वॉड्रनशी लढला. त्याने पाकिस्तानचे 10 टँक्स नष्ट केले. यामुळे पाकिस्तानी सेनेचं खच्चीकरण झालं आणि समोर येण्याआधीच त्यांनी दुसऱ्या बटालियनची मदत मागितली. Arun khetrapal यांनी जो शेवटचा टँक नष्ट केला तो त्यांच्यापासून 100 मीटरहून कमी अंतरावर होता. शत्रूच्या हल्ल्यामुळे अरुण यांच्या टँकमध्ये आग लागली. सेनेने त्यांना टँक सोडण्याचा आदेश दिला, पण khetrapal यांनी रेडिओवर अधिकाऱ्यांना म्हटलं की सर, माझी गन अजूनही चालत आहे आणि जोपर्यंत माझी गन चालत राहील तोपर्यंत मी फायरिंग करत राहील. हे अरुणचे शेवटचे शब्द होते. त्यानंतर टँकमध्ये लागलेल्या आगीत त्यांची प्राणज्योत मावळली आणि त्यांना वीरगती प्राप्त झाली. ब्रिगेडियर नसीर यांनी अरुणच्या वडिलांना म्हणजेच ब्रिगेडियर khetrapal यांना सांगितले होते की ते दोघेही एकमेकांवर फायरिंग करत होते. दोघांमधून कोणीही एक वाचू शकत होता. ते तर नसीरचं नशीब होतं म्हणून ते वाचले. Arun khetrapal हे सैन्यात गेल्यानंतर केवळ 6 महिन्यात पाकिस्ताननं भारतावर आक्रमण केलं होतं. तीच ही बसंतरची लढाई. त्यावेळी 17 पुणा हॉर्सेसला रेजिमेंटला 47व्या इन्फंट्री ब्रिगेडसमोर सीमेवर पाठवण्यात आले. तेथे त्यांना बसंतर नदीवरील पुलावर ताबा मिळवण्याचा हुकूम मिळाला. 47व्या इन्फंट्रीने पुलावर ताबा मिळवला तरी तेथील सगळा प्रदेश भूसुरुंगांनी व्यापलेला होता व त्यातून 17 पुणा हॉर्सेसचे रणगाडे आणणे धोक्याचे होते. आणि या बसंतरच्या लढाईतच Arun khetrapal यांना वीरमरण प्राप्त झाले.
सर्वात कमी वयात परमवीर चक्र मिळवणारे लेफ्टनंट Arun khetrapal. विद्यार्थी मित्रांनो, आज त्यांचा जन्मदिन, त्याच निमित्ताने आज त्यांच्याविषयीची ही सविस्तर माहिती आपण जाणून घेतली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली याविषयीचा फीडबॅक मात्र द्यायला विसरू नका. त्याकरता आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन विशेष व्यक्तीची माहिती घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका radio, radio MPSC Guru. Stay tune to radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.